लोकसभा निवडणुकीचा परिणाम, प्रशासकीय कामकाज विस्कळीत. 4 एप्रिलपासून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून 4 जूनला मतमोजणी होणार. आज 21 एप्रिल रविवार रोजी दुपारी 3 वाजता नागरिकांनाही आता निवडणुकीची धामधूम आटोपण्यापर्यंत थांबावे लागेल. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 निवडणुकीच्या कामकाजासाठी जिल्हा परिषदेतील 5000वर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय काही कर्मचारी जिल्हा निवडणूक शाखेकडे वर्ग करण्यात आले असून निवडणूक प्रक्रिया सुरू होण्यापासून ते मतमोजणी संपेपर्यंत उर्वरित कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार असल्याने अमरावती जिल्हा परिषदेसह अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासंबंधित नागरिकांच्या कामकाजावर परिणाम होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीची घोषणा केली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाकरिता शुक्रवार 26 एप्रिल 2024 रोजी मतदान होणार आहे. त्यासाठीची प्रक्रिया 4 एप्रिलपासून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून दिनांक 4 जून 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. ही निवडणूक प्रक्रिया पार करण्यासाठी जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून जिल्हा परिषदेसह जिल्हाधिकारी कार्यालय आणि विविध प्रशासकीय, निमशासकीय विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत. जिल्हा परिषदेतीलही अनेक कर्मचाऱ्यांची नियुक्ती निवडणूक कामकाजासाठी करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे प्रशासकीय कामकाजातील पेंडन्सी प्रलंबित राहणे वाढणार आहे. त्यामुळे नागरिकांनाही आता निवडणुकीची धामधूम आटोपण्यापर्यंत थांबावे लागणार आहे.